मी हिंगोली जिल्ह्यातून आलेला आहे. माझं नाव कपिल डोंगरे.
कपिल दादा हिंगोली जिल्ह्यातून आलेला आहे. दादासाठी आपण पहिला प्रश्न घेऊ. दादा, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. उधरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, हे असे कोणी म्हटले? तुला ऑप्शन देतो मी. दादासाहेब गायकवाड, वामनदादा कर्डक, संत गाडगेबाबा.
वामनदादा कर्डक.
दादाचा पहिलाही प्रश्न बरोबर आला आहे. त्याच्यासाठी दुसरा प्रश्न.
नाही नाही, इकडे इकडे स्टॉलवर आपल्या मंदिराच्या समोर.
दुसरा प्रश्न दादा तुझ्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे स्वातंत्र्य भारतात कुठले मंत्रिपद होते? तो ऑप्शन.
मंत्रिपद का?
हां, मंत्रिपद.
स्वातंत्र्यानंतर?
हां, स्वातंत्र्य भारतात.
स्वतंत्र भारताचे कायदा मंत्री होते ते.
दादाचा पहिला प्रश्न बरोबर, म्हणजे सॉरी, दुसरा प्रश्न बरोबर आला आहे दादाचा. ऑप्शन न देता आता दादासाठी तिसरा प्रश्न.
आता काय करा,
आंबेडकरी चळवळीतील महत्त्वाच्या घटना 25 डिसेंबर या तारखेला घडल्या त्या कोणत्या? मी ऑप्शन देतो तुला. पहिली, डेहराडून बुद्धभूमी स्थापना व मनुस्मृती दहन. दुसरी, काळाराम सत्याग्रह व समता सैनिक दल स्थापना. चवदार तळे सत्याग्रह व मनुस्मृती दहन.
चवदार तळे सत्याग्रह आणि मनुस्मृती दहन असेल.
दादानं तिसरा प्रश्न बरोबर देण्याचा प्रयत्न केला, पण तो नाही आला. त्या प्रश्नाचं उत्तर आहे देवरूड बुद्धभूमी स्थापना व मनुस्मृती दहन. दादा, क्या बात आहे. दादासाठी टाळ्या वाजवा.
आता हे बंद करा, कारण का विषय रिपीट झाले सगळे. रिपीट. तुम्ही आता काय करा, कॉन्सेप्ट आपला आपला.
काय करा माहिती का?